पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम आयोजित. डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरून नियमित वयोमानानुसार आज दिनांक 31/1/2025 रोजी सेवानिवृत्त होत असलेले आभा गोपाळ बोराडे, पोलीस उपनिरीक्षक, 35 वर्ष सेवा, संदीपान भानुदास भेरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, 35 वर्ष सेवा, छोटूलाल बाबूलाल बुंदेलखंड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, 36 वर्ष सेवा यांचा सपत्नीक कुटुंबासह पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी सेवानिवृत्त होत असलेल्या पोलीस अधिकारी यांचा स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन सहकुटुंब त्यांचा सत्कार करून गौरव केला. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी मार्गदर्शन करताना पोलीस अधिकारी यांच्या सेवानिवृत्तीच्या कालावधीपर्यंत बजावलेल्या उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांचे अभिनंदन करून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच त्यांना पोलीस सेवेदरम्यान कुटुंबाला पाहिजे तसा वेळ दिला गेला नाही आणि ड्युटीच्या अनिश्चित वेळेमुळे स्वतःच्या प्रकृतीकडे सुद्धा लक्ष देणे शक्य होतलेल्या पोलीस सेवेकरता आदर व कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी ऋषिकेश संदीपान भेरे यांनी वडील पोलीस सेवेत असतानाच त्यांचा वाढदिवस हा गणेशोत्सव कालावधीत येत असल्याने त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला वडील हे बंदोबस्ताला असायचे, त्यामुळे वडिलाशिवाय वाढदिवस साजरा करावा लागत असे सांगताना भावूक झाले होते. तसेच प्रत्येक सण उत्सवाच्या वेळी वडिलांची वाट बघण्यात बराच कालावधी जात होता, परंतु आता वडिलासोबत यापुढे राहता येईल, त्यामुळे प्रत्येक सणाचा आनंद द्विगुणित होईल असे मत देखील यावेळी त्यांनी व्यक्त केले. सेवानिवृत्त कार्यक्रम अनुषंगाने महादेव गोमरे, पोलीस उप अधीक्षक मूळ सचिन पंडित, सह पोलीस निरीक्षक पोलीस अंमलदार हबीब शेख, प्रवीण पंडित, आशा बांगर यांनी या कार्यक्रमासाठी विशेष अशी मेहनत घेतली. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.